एक केशरी आणि हे लाल सर आहे. तर हळदी कुंकू म्हणते त्या झेंडूच्या झाडाला. किती छान वाटते बघा. नमस्कार मित्रमंडळींनो, तर सर्वांना शुभ सकाळ. सकाळच्या साडेसहा वाजले ते आणि इकडं मी लागले स्वयंपाकाला. तर चला स्वयंपाक करून घेऊया. आज शाळेत जायचं आहे मुलांना आणि आज तोडायचे ते आपल्याला कारली. आज आहे बुधवार, तर उद्याच्या गुरुवारच्या बाजारला जाते ते आठवडी बाजार उद्याच्याला गुरुवारचा आमच्या इथला कुर्डवाडी. तर चला पटापटा उरकू आणि कारले तोडायला जाऊया. आज करायचं आहे सुक्कं बटाटं, मुलांना डब्याला पण होईल आणि आम्हा सगळ्याला, आणि थोडीशी डाळीची आमटी, मटकीची डाळीची. तर चला बटाटा करून घेऊया आधी. बटाट्याची भाजी झाली आणि बटाट्याची भाजी शिजतोपर्यंत मी पीठ मळून घेतलं होतं. पीठ चांगलं आता भिजले, आता चपात्या करून घेते. हाय ना बेल्ट, बेल्ट तुमच्या हुशार आहे बघा. झालं खाऊन? भाजी चपाती खायची का? झाली भाजी, नको का? अगं दिवाणवर आहे ना तिकडं, उशात बघ, उशा असते तिथं. उरका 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 पटापटा.
हो काय?
उरक उरका, लय उशीर झाला, साडेसात वाजले ते.
कुठं आहे?
तो कुठे ठेवलाय?
हा मग मी तिथं लोखंड आहे का?
हा मग तिथंच आहे, खाली बघ ना, पडला असं.
मी आता बघितलाय खाली पडला.
गन पावडर कर, गन पावडर कर, देते हुडकून, गन पावडर कर. इथं चपात्या करायला लागल्या आता मी. दोन्ही भाज्या झाल्या त्या शिजून. हो, इथं चपात्या चालू त्या आणि इकडं गरम गरम राधाचं आमच्या जेवण करायचं चालू आहे. आज तुला जेवायचं? हा घे, चला ताट जेवायला चला. राधा, कसं झालं बटाटा? छान झाले का? मुलांचा आवडीचा पदार्थ भाजीचा म्हणलं तर बटाटा.
माझ्या आवडीचा पदार्थ.
तुला आवडतो ना बटाटा?
नदी.
तुला देऊ? तर मुलांच्या डब्याच्या चपात्या झाल्या त्या आता. आणि आता मुलांचं इथं मुलांच्या बाटल्या आणि डबा भरून घेते. कपडे झाली, भांडी झाली, घर सगळं पुसून घेतलं आता. आणि मका वाळत घालून झाले आताच. रानातलं सगळं रोटरून घेतलंय काल फणून, आज रोटराय चालू आहे. दारापुढचं पण घ्यायला झालंय रोटर. आणि आमचं सगळं आवरून झालंय आणि आता आम्ही निघालोय माळावर. आज तोडायची ती कारली. चला जाऊया आता माळावर. जार आणलाय पाण्याचा येताना. आणि आता सुरुवात करायची ककडी तोडायला, ती कारलं तोडायला. चला, रेशमाला घेतलंय आज. दुपारच्या एक वाजता चालले त्या आणि आपल्या दोन पाती झाले ते तोडून. आणि इथं कारल्याचा ढिगारा एवढा लागलाय. चला आता तिसऱ्या पातीला लागूया. एवढी पात झाली की जेवण करायला सुटायचं. दीड वाजल्या आणि तिसरी पात पण लागली आपली. आणि आता इथं ढिगारड लावलाय सावलीला कागदावरती. पाणी मारायला काय पाणी नाही, कारल्यावर पाणी मारावं लागतं. चार वाजता लाईट येईन पाण्याची, तवा मारून घ्यायचे पाणी.
आणि आता केली जेवायला सुट्टी. जेवण करून मग पातीला लागायचं.
आणि इकडे रेशमान आणली जवसाची चटणी. तर आता या सगळ्यांनी जेवायला.
तर आता मी जेवायला बसलोय. तर जेवणामध्ये शेंगदाण्याची चटणी, जवसाची चटणी, भात, लोणचं, बटाट्याची भाजी आणि चपाती. तर सगळेजण या जेवायला. आता चार वाजल्या आणि कारली तोडून झालेत आपले सगळे. आता आले त्या खाली निवडायला, निवडून घेते ना. आणि आता आम्हाला करायचे केळीला ड्रिचिंग. तर लाईट येईन आता, चार वाजता लाईट यायची, मग ड्रेचिंग करायची. इथं ड्रेचिंगचं औषध करस तोपर्यंत आम्ही एक गटोडं काढले शेळ्यांना.
पाच वाजले ते.
इथनं कारल्यातनं हुडकून हुडकून रेशमानं पण काढले तिकडं आणि आम्ही पण काढले सगळं गिनी गोल आणि काही गवत काढले. आणि इकडं ड्रेचिंग करायची आता आपल्याला. तर आधी भिजवून घ्यायचं आणि मग त्याला ड्रेचिंग करायची. तर तीन सारं झाले ते, तीन साऱ्या भिजून झाले ते. आता बाकीचे तिकडे भिजवतील आणि आम्ही मा पाठीमागणं लगेच ड्रेचिंग करायला लागणार आहे. दार धरायला चालू आहे केळीची आणि मागणं आपल्या अशी ड्रेचिंग करायला चालू आहे. छोटी छोटी मापं केले ती दोनशे मिलीची. तर चला कडल आणली एक एक पात, आता दुसरी पात धरायला जाऊया. तर दिवस मावळून गेला, अंधार पडला, रेशमाची सुट्टी केली आणि आपल्याला दहा सऱ्याची राहिली या ड्रेचिंग करायची. अंधार पडला म्हणून बास केला. आता नुसतं मीच भिजून घ्यायचं, उद्या सकाळी ड्रेचिंग करायची राहिलेली. अजून आपल्याला बाकीची काम आहे ती. तर जाता जाता आपल्याला कारल्याला पाणी मारायचं आहे. आतानी निवडून घेतलं असं त्याच्या कारल्याला पाणी मारून घेतलं म्हणजे घरी जायला जाताना गुरं घेऊन जायची ती. चला जाऊया मग. सकाळच्या साडेसहा वाजले ते आणि इथं कारल्यावर पाणी मारून भरून ठेवले ते कारले. आता चला आता घरी जायचं.
कारली एकावर एक ठेवली कॅरेट आणि.
वासरं सोडले आता, आता धार काढून घ्यायची. तर ह्याच्यात टाकलंय सगळं पळप वेळणं म्हणजे वड्याची आमटी केली आपण बेसन पिठाच्या. तर आता चपात्या करून घेते मी. भाजी झाली आणि चपात्या पण झाल्या त्या मुलांच्या डब्या इतक्या. तर.